shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर येथील कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत सार्वजनिक रस्त्यावर अनधिकृतपणे भिंत बांधण्याचा प्रकार घडला असून या प्रकरणात नरेंद्र संपतलाल बाफना यांच्यासह 35 ते 40 अज्ञात गुंडांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेख अल्ताफ रहीम यांनी ही फिर्याद दाखल केली आहे. तक्रारीनुसार 30 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता टीपी स्कीम क्रमांक 3 मधील फायनान्स प्लॉट नंबर 49 आणि 50 जवळील 30 फूट सार्वजनिक रस्त्यावरील उज्ज्वल कॉम्प्लेक्स जवळ नरेंद्र बाफना यांनी मोठ्या प्रमाणावर गुंडांना आणून रस्त्यावर अनधिकृत भिंत बांधण्यास सुरुवात केली. हे बांधकाम शेख अल्ताफ यांच्या मालकीच्या प्लॉटचा रस्ता बंद करण्याच्या हेतूने केलं गेलं असा आरोप करण्यात आलाय. शहर व परिसरात काल दुपारी झालेल्या जोरदार पावसामुळे रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलं. गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पावसाच्या आगमनामुळे नागरिकांसह शेतकरी सुखावलेत. दुपारी शाळा सुटण्याच्या वेळीच पाऊस सुरू झाल्याने विद्यार्थ्यांची धावपळ झाली. या पावसामुळे कचऱ्याच्या ढिगांमुळे काही ठिकाणी दुर्गंधी पसरली. अहिल्यानगर शहरातील स्वस्तिक बसस्थानक येथे एका ST बस चालकाला प्रवाशांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना 25 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात चालक अंबादास अजिनाथ राख यांच्या फिर्यादीवरून मंगेश भरत खाकाळ व त्यांच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर महापालिकेला नुकताच स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला, पण शहरातील पुणे बस स्टँडची परिस्थिती मात्र वेगळीच कहाणी सांगताय. येथे सर्वत्र घाण, दुर्गंधी, वाईट पायाभूत सुविधा आणि प्रवाशांना होणारा त्रास स्पष्टपणे दिसून येतोय. एकीकडे पुरस्कार मिळतोय आणि दुसरीकडे वास्तव्य वेगळं चित्र दिसतंय. अखेर या विरोधाभासाकडे प्रशासन लक्ष देणार का, हा मोठा प्रश्न आहे. केडगाव बायपास रोडवरील कार्मेल शाळा परिसरात चोरट्यांनी घरात घुसून चोरी केल्याचा प्रयत्न केला, मात्र मुलीने आरडाओरडा केल्याने चोरटे पसार झाले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. किशोर त्र्यंबक कातोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला. फिर्यादी यांची मुलगी एकटीच घरी असताना चोरटे घरात घुसले. चोरट्यांना पाहून मुलीने आरडाओरडा केला. मुलीला चाकूचा धाक दाखवून चोरटे पसार झाले असं फिर्यादीत म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.